मित्रांनो, बरेच जण मला कमेंट करून देखील विचारतात की सर, फ्रीलान्सिंग म्हणजे काय असतं, कसं केलं जातं, एक्झॅक्टली फ्रीलान्सिंगच्या काय काय ऍक्टिव्हिटीज असतात, कुठले कामं फ्रीलान्सिंगमध्ये दिले जाऊ शकतात. बऱ्याचशा शंका बऱ्याच जणांच्या आहेत. माझे एक व्ह्युअर आहेत विजय जाधव नावाचे, त्यांनी मला एक कमेंट केली. त्या कमेंटमध्ये त्यांनी असं मेन्शन केलं की सर, मी दोघं पायांनी अपंग आहे आणि मला घरी बसून मोबाईलवरून काही काम करून दोन पैसे अर्निंग करता येऊ शकतात का? मला खरंच त्यांचा अभिमान वाटला. आणि फ्रीलान्सिंग हे जे काम म्हणजे ही जी ऍक्टिव्हिटी आहे ही अशा सगळ्या लोकांसाठी उपयुक्त आहे. मग ते तुम्ही अपंग असाल, तुम्ही महिला असाल, तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा बरीचशी तरुण मंडळी अशी आहे की जी जॉबच्या शोधात आहे पण अजून त्यांना जॉब मिळत नाहीये. मग त्यांनी काय करायचं? मग रिकामं बसण्यापेक्षा त्यांनी हे फ्रीलान्सिंगचं काम सुरू करायचं. मित्रांनो, हे फ्रीलान्सिंग म्हणजे काही छोटं मोठं काम नसतं. ह्याच्यामध्ये तुम्ही जर चांगल्या प्रकारे इंटरेस्ट घेतला आणि प्रोफेशनल पद्धतीने जर हे केलं तर हा तुमचा फुल टाइम बिझनेस होऊन जाईल. तुम्हाला नोकरीची गरज सुद्धा पडणार नाही. इव्हन तुम्ही तुमच्याकडे चार लोकांना जॉबला ठेवू शकतात, एवढं सुंदर हे काम या ठिकाणी असू शकतं. फ्रीलान्सिंग कसं केलं जातं, त्याच्यात काय काय ऍक्टिव्हिटीज असतात, सायंटिफिक पद्धतीने प्रॉपर प्रोसेसने फ्रीलान्सिंग कसं केलं जातं, त्याचा एक कम्प्लीट रोडमॅप मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी देतो आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी काही व्ह्युअर्स असे असतील की ज्यांना फ्रीलान्सिंग ऑलरेडी येत आहे, त्यांना कदाचित याच्यातून दोन गोष्टी वेगळ्या बघायला मिळू शकतात. काही व्ह्युअर्स असे असतील ज्यांना फ्रीलान्सिंग बद्दल शून्य नॉलेज आहे, त्यांना अगदी बेसिक पासून समज समजवायचा मी प्रयत्न इथून करतो आहे. त्यामुळे आजची जी व्हिडिओ आहे ही सगळ्यांनी स्टेप बाय स्टेप बघा आणि कम्प्लीट व्हिडिओ बघितल्यानंतर जर याच्यातून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर मग व्हिडिओला मात्र तुम्ही लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आपल्या चॅनलवर अशा नवनवीन व्हिडिओ ए आयशी रिलेटेड आपण घेऊन येत असतो. आता या सिरीजमध्ये म्हणजे या पार्टमध्ये मी फ्रीलान्सिंगचा रोडमॅप तुम्हाला देतो आहे आणि इथून पुढच्या काही व्हिडिओज अजून मी फ्रीलान्सिंगवर तयार करेल, ज्यात तुम्हाला ए आयची मदत आपल्याला फ्रीलान्सिंगमध्ये कशी होऊ शकते आणि ए आय वापरून जर फ्रीलान्सिंग केलं तर आपलं काम जे आहे ते आपण टेन एक्स कसं करू शकतो, कसं फास्ट करू शकतो, हे आपल्याला याच्यातून शिकायला मिळेल. स्टेप बाय स्टेप आपण जाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी कम्प्लीट रोडमॅप फ्रीलान्सिंगचा तुम्हाला देतो आहे. तर आता आपण प्रॅक्टिकली बघू कशा पद्धतीने फ्रीलान्सिंग केलं जातं आणि त्याच्यात कुठल्या ऍक्टिव्हिटीज इम्पॉर्टंट असतात. फ्रीलान्सिंग दोन हजार पंचवीस मध्ये आपण जेव्हा करायचा विचार करतो तर नक्कीच मग त्याच्यात आपल्याला ए आयचा विषय या ठिकाणी घ्यावा लागतो. म्हणजे दोन हजार पंचवीस पासून पुढे कुठलीही ऍक्टिव्हिटी, कुठल्याही गोष्टी आपण ज्या करू त्याच्यामध्ये ए आयचा सहभाग हा हंड्रेड पर्सेंट असणार आहे. विदाऊट ए आय तर आता इथून पुढे काहीच नसणार आहे. फ्रीलान्सिंग आतापर्यंत आपण करत होतो पण त्यात ए आय विषय नव्हता.
आता ए आय आल्यामुळे काय झालं की जे स्किल आपल्याकडे नव्हतं ते ए आयच्या मदतीने आपण सहज मिळवू शकतो किंवा असे कामं जे आपल्याला शक्य नव्हते ते ए आयच्या मदतीने आपण करून घेऊ लागलो. त्यामुळे फ्रीलान्सिंग करताना जर ए आयची मदत आपल्याला मिळाली तर मग नक्कीच आपल्याला त्याचा प्रचंड फायदा या ठिकाणी होऊ शकतो. मग आता फ्रीलान्सिंग हे दोन हजार पंचवीसमध्ये आपण म्हणजे दोन हजार पंचवीसपासून पुढे कशा पद्धतीने करू शकतो आणि त्याच्यासाठीचा कंप्लीट रोड मॅप आपण आजच्या या सेशनमध्ये बघतो आहोत. फ्रीलान्सिंग कोण करू शकतं? कोणीही करू शकतं. फ्रीलान्सिंग तुम्ही स्टुडंट असाल, तुमच्याकडे थोडा वेळ असेल, तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकतात. तुम्ही रिटायर्ड पर्सन आहात, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकतात. तुम्ही हाऊसवाईफ आहात, तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही थोडा वेळ काढून फ्रीलान्सिंग करू शकतात. तुम्ही जॉब करणारे आहात पण तुमच्या जॉबनंतर तुम्हाला भरपूर वेळ मिळतोय, तुम्ही देखील फ्रीलान्सिंग करू शकतात. आणि जी तरुण मंडळी आहे जी नोकरीच्या शोधात आहे पण त्यांना अजून जॉब मिळत नाहीये, मग घरी बसून ते रिकामं बसण्यापेक्षा ते देखील फ्रीलान्सिंग करू शकतात. फ्रीलान्सिंग ही अशी ॲक्टिव्हिटी आहे की याच्या मदतीने तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय पुढे स्टार्ट करू शकतात. फ्रीलान्सिंगने तुम्हाला खूप सारे कामं मिळतील आणि हे कामं करून देण्यासाठी तुम्ही तुमचा स्वतःचा एक चांगला सेटअप तयार करून तुम्ही काही लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात. एवढा मोठा हा कन्सेप्ट आहे. फ्रीलान्सिंग करताना ए आयची मदत जर आपण घेतली तर मग आपलं काम जे आहे ते टेन एक्स फास्ट होणार आहे आणि ते कशा पद्धतीने होऊ शकतं हे इथून पुढे आपण एकेका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता आपण आज समजून घेऊयात फ्रीलान्सिंगचा कंप्लीट रोडमॅप कसा असतो. बघा, आता फ्रीलान्सिंग करायचं तुम्ही जेव्हा ठरवतात तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो निश फाइंडिंग. निश म्हणजे काय? बघा, आता निश म्हणजे काय, तर तुम्ही असा विचार करतात की फ्रीलान्सिंग करायचं पण नेमकं काय करून द्यायचं, आपल्याकडे कोणतं स्किल असलं पाहिजे की जे आपण फ्रीलान्सिंगसाठी वापरू शकतो. ऑलरेडी तुमच्याकडे एखादं स्किल असेल तर तुम्ही ते डायरेक्टली फ्रीलान्सिंगसाठी वापरू शकतात जर ते ट्रेंडिंग असेल तर. म्हणजे तुमच्याकडे असलेलं स्किल आज मार्केटमध्ये डिमांडेड असेल तर तुम्ही तुमचं स्किल वापरून फ्रीलान्सिंग करा. ओके, नसेल तर मग तुम्ही पहिले शोधा की तुम्ही कुठल्या गोष्टीवर फ्रीलान्सिंग करू शकतात. याला म्हणतात निश फाइंडिंग. निश म्हणजे काय, एक आपण जे फ्रीलान्सिंगचं काम करणार आहोत एक कुठला तरी एक पार्ट आपण पकडतो. जसं एक्झाम्पल आहे की तुम्ही ठरवलं की ग्राफिक्स डिझायनिंगमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे आणि बाहेर मार्केटमध्ये ट्रेंड आहे, खूप लोकांना आपले लोगो डिझाईन करून हवे असतात, खूप लोकांना आपले वेगवेगळ्या प्रकारचे काही डिझाईन्स वेगवेगळे पर्पजसाठी तयार करून हवे असतात, कोणाला ब्रँडिंग करून पाहिजे, कोणाला काही फ्लायर्स डिझाईन करून पाहिजे, कोणाला हॉटेल असेल त्यांचा मेनू कार्ड तयार करून पाहिजे, डिझाईन करून पाहिजे. म्हणजे हे डिझायनिंगचे जे कामं आहेत हे जर तुम्हाला इंटरेस्ट त्याच्यात असेल तर ती तुमची निश असू शकते. आणि मार्केटमध्ये ते डिमांड करताय का, ट्रेनिंग करताय का, म्हणजे लोकांना त्याची गरज आहे का, करून घेतायत का, हे पण बघितलं पाहिजे. तर ह्या दोन गोष्टींचा मेळ साधून म्हणजे तुम्ही काय करू शकतात आणि मार्केट डिमांड काय आहे याच्यावरून तुम्ही निश फाइंडिंग करू शकतात. मग निश फाइंड करताना आपण काय करू शकतो बघा, सगळ्यात पहिल्यांदा गुगलचा एक प्लॅटफॉर्म आहे गुगल ट्रेंड्स, खूप पॉवरफुल आहे. जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना यूट्यूबसाठी समजा कुठलं चॅनल सुरू करावं, कोणता विषय आपण घ्यावा, म्हणजे ज्याला मी निश म्हणतोय. तर मग सध्या मार्केटमध्ये कुठला विषय ट्रेंड करतोय हे पहिले माहिती पाहिजे. मग आता हा ट्रेंड जो आहे हा पूर्ण जगाचा आपण बघणार आहोत, कारण आपण फ्रीलान्सिंग पूर्ण जगामध्ये करणार आहोत. म्हणजे तुम्ही जे कामं करणार ते वेगवेगळ्या देशांमधून तुमच्यापर्यंत येऊ शकतात. मग जगात कुठला ट्रेंड चालू आहे, इन्क्लुडिंग इंडिया, पूर्ण भारत आणि भारताच्या बाहेरचे देश, कुठला ट्रेंड चालू आहे हे आपल्याला कोण चांगलं सांगू शकतं, तर हे फक्त आणि फक्त गुगल ट्रेंड आपल्याला चांगल्या प्रकारे सांगू शकतो. मग गुगल ट्रेंडच्या साईटवर जाऊन Google trends dot Google dot com ही साईट आहे, तिथे तुम्ही तुमचं जीमेल अकाउंटने तुम्ही लॉग इन करून घ्या आणि मग तुम्ही ट्रेंड सर्च करा, तुम्हाला चांगल्या प्रकारचा ट्रेंड त्या ठिकाणी सापडू शकतो. आणि मग एकदा का लक्षात आलं की सध्या मार्केटमध्ये कुठला विषय ट्रेंड करतोय, मग तुमचं काम सोपं होऊन जाईल. दुसरी गोष्ट, आता गुगलवर जाऊन किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर जाऊन लोकं काहीतरी सर्च करत असतात. लोकं काय सर्च करतायत, काय कुठली गोष्ट जास्त सर्च केली जाते हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. आणि मग आपल्याला फ्रीलान्सिंग करताना लोकं काय शोधतायत हे जर सापडलं तर मग आपल्याला आपलं काम एकदम सोपं होऊन जाईल की लोकांना याची ह्या गोष्टीची गरज आहे आणि हे जर आपण देऊ शकतोय तर मग निश्चितपणे आपला फ्रीलान्सिंगचा व्यवसाय आपण मोठा करू शकतो. म्हणजे मार्केट डिमांड काय आहे हे बघून आपण शॉप टाकलं पाहिजे. बरेच जण काय करतील की मार्केटचा ट्रेंडच बघणार नाही आणि कुठला तरी एक स्किल ते डेव्हलप करतील स्वतःमध्ये किंवा त्याच्यासाठी पैसे खर्च करतील, कोर्स करतील, सगळं करतील आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की आपण जे शिकलो ते मार्केटमध्ये कुठे चालतच नाही आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्ही पावसाळ्यात जर छत्र्या विकणार असाल तर नक्की तुमचा व्यवसाय चालेल, पण तुम्ही पावसाळ्यामध्ये जर रेनकोट सॉरी सनकोट विकत असाल किंवा पावसाळ्यामध्ये तुम्ही अशा गोष्टी विकत असाल, स्वेटर वगैरे, तर ते विकले जाणार नाहीत. म्हणजे पावसाळा आहे तर पावसाळ्यात छत्र्या विकल्या जातील, हिवाळा आहे तर तुम्ही स्वेटर्स विका, उन्हाळा आहे तर मग तुम्हाला उन्हाळ्याचे सनग्लासेस किंवा सनकोट्स वगैरे हे तुम्ही विका. म्हणजे ट्रेंड ज्याला म्हणतो आपण, मार्केटचा ट्रेंड ओळखा आणि मग तुम्ही तो प्रॉडक्ट विका. फ्रीलान्सिंगचा असंच आहे, लोक काय सर्च करताय हे तुम्ही शोधा. मग हे सापडेल कुठे, हे या वेबसाईटवर सापडेल. आन्सर the public नावाची ही खूप पॉवरफुल वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे शोधू शकतात की लोक सध्या काय सर्च करतायत, लोक इंस्टाग्रामवर काय बघतायत, ॲमेझॉनवर काय सर्च करतायत, यूट्यूबवर काय सर्च करतायत, टिकटॉक असेल किंवा बिंग असेल, म्हणजे पूर्ण वेगवेगळ्या देशांमध्ये तुम्ही काय सर्च करताय हे शोधू शकतात. इथे बघा तुम्हाला सर्च ऑप्शनमध्ये कंट्री सिलेक्शन दिलं आहे, तुम्ही इथे देश निवडा, लँग्वेज निवडा आणि मग तुम्ही बघा इथे प्रॉडक्ट द्या आणि मग सर्च करा की कुठल्या गोष्टी लोक सर्च करतायत. म्हणजे तुम्हाला या वेबसाईटवरून लोक काय शोधतायत सध्या हे तुम्हाला सापडेल. आणि मग हे तुम्हाला सापडलं की तुमची निश जी आहे, तुमचा जो काय म्हणू आपण की जो फ्रीलान्सिंगसाठीचा टॉपिक आहे की काय करून देऊ शकतो आपण, हे तुम्ही पहिले फिक्स करू शकता. मग सगळ्यात पहिली ॲक्टिव्हिटी झाली तुमची निश फाइंडिंग. आता तुमचा निश एकदा फायनल झाला, तुम्ही ठरवलं की आपण ग्राफिक्स डिझायनिंगमध्ये फ्रीलान्सिंग करू शकतो, किंवा आपण वेब डेव्हलपमेंटमध्ये फ्रीलान्सिंग करू शकतो. खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे असं मी जे बोलतोय तेच विषय असतात असं नाही. थाउजंड्स ऑफ अशा गोष्टी आहेत की ज्या लोकांना हव्या आहेत. तुम्हाला मी जे सर्च करायला सांगितलं त्याच्यावरून कळून जाईल की मग थाउजंड्स ऑफ अशा गोष्टी आहेत की ज्या लोकांना हव्या आहेत. मग त्याच्यावर आधारित तुम्ही तुमची निश एकदा तयार केली की मग पुढची स्टेप येते तुमचा पोर्टफोलिओ तयार करायचा. आता हा तुमचा पोर्टफोलिओ म्हणजे काय असणार? आता तुम्हाला तुमचा तुम्ही काय करून देऊ शकतात हे लोकांना सांगावं लागेल ना, तुमची सर्व्हिस काय आहे. जसं तुम्ही हॉटेलमध्ये गेलात, एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये गेलात तर तुमच्यासमोर एक मेनू कार्ड आणून ठेवला जातो. तो मेनू कार्ड म्हणजे त्या हॉटेलचा पोर्टफोलिओ आहे. त्या मेनू कार्डमध्ये त्या हॉटेलमध्ये कुठले कुठले प्रॉडक्ट दिले जातात, म्हणजे तयार केले जातात ते दिसतं, त्यांच्या प्राइजेस दिसतात, हां, कोणत्या कॅटेगरीमध्ये तो त्यांचा फूड प्रॉडक्ट येतो, हे सगळं त्या मेनू कार्डमध्ये आपल्याला दिसतं. आणि मेनू कार्ड बघून मग आपण ऑर्डर देतो. अगदी तशाच पद्धतीने असतं फ्रीलान्सिंगमध्ये. तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही काय काय करून देऊ शकता, तुमचे काही सॅम्पल असतील तुम्ही तयार केलेले. समजा तुम्ही ग्राफिक्स डिझायनिंगमध्ये लोगो डिझाईन करून देतात, तर मग तुम्ही बनवलेले काही सॅम्पल लोगो तुम्ही तुमच्या त्या पोर्टफोलिओमध्ये दाखवले तर ते लोकांना अट्रॅक्ट करतील. मग हा पोर्टफोलिओ जो आहे तो कसा असला पाहिजे? अर्थातच तो ऑनलाईन असला पाहिजे. तो काही मेनू कार्डसारखा आपल्याला घेऊन फिरायचा नाही आहे, तो ऑनलाईन असेल. मग हा पोर्टफोलिओ जो आहे तो तयार करण्यासाठी तुम्ही काय वापरू शकता बघा. मग तुम्ही कॅनवावर जाऊन तुमचा पोर्टफोलिओ तयार करू शकता. कॅनवा हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जो वापरायला देखील सोपा आहे. खूप सारे टेम्पलेट्स याच्यामध्ये रेडी असतात. कॅनवामध्ये आता हे ए आय आलंय बघा, कॅनवा ए आय. आणि कॅनवा ए आयच्या मदतीने तुम्ही इथे डायरेक्ट एक प्रॉम्प्ट टाकला की मला अमुक अमुक एका याच्यासाठी पोर्टफोलिओ तयार करून दे किंवा पोर्टफोलिओ वेबसाईट मला तयार करून दे, तर तो आपल्याला अगदी सहज काही मिनिटात तुमचा एक पोर्टफोलिओ डिझाईन करून देईल. व्हरायटी ऑफ पोर्टफोलिओ तुम्हाला समोर दिसतील, तुम्ही त्यातला एक निवडा आणि तुम्ही तो तुमच्या पर्पजसाठी यूज करा. म्हणजे आता तुम्हाला कॅनवावर जाऊन तुमचा पोर्टफोलिओ तयार करता येऊ शकतो. किंवा गुगल साईट्स नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे, गुगलने फ्री दिलेला आहे हा. इथे जाऊन देखील तुम्ही गुगल साईट्सवर तुमचा पोर्टफोलिओ तयार करू शकतात. आता गुगल साईट्सवर पोर्टफोलिओ कसा तयार करायचा किंवा कॅनवावर कसा तयार करायचा हे डिटेलमध्ये पुढे तर आपण बघणारच आहोत, पण आपण याच्या अगोदर काही व्हिडिओज याच्यावर बनवले आहेत आपल्या चॅनलवर. गुगल साईटच्या व्हिडिओज आहेत, कॅनवाच्या व्हिडिओज आहेत, त्या तुम्ही बघा. त्याच्यातून तुम्हाला बऱ्यापैकी एक आयडिया येऊन जाईल की गुगल साईट्सवर आपण आपली साईट कशी तयार करू शकतो, म्हणजे तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही कसा बनवू शकतात हे तुम्हाला इथे सोपं जाईल. तर गुगल साईट्सवर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट तुमचा ऑनलाईन पोर्टफोलिओ तयार करू शकतात किंवा कॅनवावर तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार करू शकतात. मग आता तुमची निश फायनल झाली, तुमचा एक सुंदर असा पोर्टफोलिओ तुम्ही तयार करून घेतला आणि मग आता त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे क्लायंट सर्च. क्लायंट सर्च ही सगळ्यात मेन ॲक्टिव्हिटी आहे. ठीक आहे, मी दुकान टाकलं पण मग मला कस्टमर कुठून मिळतील, ठीक आहे, किंवा मी ऑनलाईन कोर्सेस सुरू केले पण मग शिकायला कोण येईल, किंवा मी माझा ट्युशन क्लास सुरू केला माझ्याकडे स्टुडंट्स कुठून येतील. मग याच्यासाठी आपल्याला क्लायंट सर्च करण्यासाठी असं लोकल बिझनेस सारखी आपल्याला जाहिरात नाही करावी लागणार की तुम्हाला कुठे होर्डिंग लावायचे आहेत किंवा कुठे बॅनर्स लावायचे आहेत किंवा तुम्हाला कुठे लोकांना हँडबिल वापरून सांगायचं आहे. म्हणजे त्याची मार्केटिंग जी आहे ती ट्रॅडिशनल मार्केटिंग नसणार आहे. मग क्लायंट सर्च करण्यासाठी देखील तुम्ही वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स वापरू शकतात. जसं सेल्स ब्लिंक नावाचा हा एक प्लॅटफॉर्म आहे, हा तुम्हाला क्लायंट सर्च करायला मदत करू शकतो. सगळ्यात बेस्ट आणि पॉवरफुल प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे तुमचा लिंक्डइन. लिंक्डइनवर असे लोक आहेत की जे जॉब शोधतायत आणि लिंक्डइनवर असे लोक आहेत जे जॉब देणारे आहेत. दोघं प्रकारचे लोक या ठिकाणी लिंक्डइनवर असतात. आणि मग तुमच्याकडे स्किल आहे, तुम्ही लिंक्डइनवर जर तुमचा प्रोफाईल तयार केला तर सर्च करणारे लोक तुम्हाला इथे शोधून तुमच्यापर्यंत येऊ शकतात, किंवा तुम्ही शोधा की कोणाला काय रिक्वायरमेंट आहे आणि तुम्ही त्याची रिक्वायरमेंट फुलफिल करून देऊ शकतात. लिंक्डइन हा पूर्ण जगाचा एक असा ग्लोबल प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला सहज सापडतात. म्हणजे जसं जॉब शोधणारे लोक इथे जाऊन जॉब पोस्ट करतात किंवा सर्च करतात, तशाच पद्धतीने तुम्ही फ्रीलान्सिंगच्या देखील गोष्टी या ठिकाणी सहज सर्च करू शकतात आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे काम लिंक्डइनच्या माध्यमातून देखील मिळू शकतं. तर मग आता क्लायंट सर्च करण्यासाठी तुम्हाला लिंक्डइन देखील खूप चांगल्या प्रकारे वापरता येऊ शकतो. किंवा फायवर नावाची एक वेबसाईट आहे, इथे फ्रीलान्सरसाठी जी बनवलेली वेबसाईट आहे, आपण ही डिटेलमध्ये पुढे बघणार आहोत, कारण हा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म आहे फ्रीलान्सिंगसाठी आणि याच्यावर आपल्याला कामं मिळतात पण आणि आपल्याला कामं करून पण देता येतात. ठीक आहे, मग इथे बघा तुम्हाला दिसतंय या ठिकाणी की सध्या ट्रेंडिंग काय आहे, graphics designing, programming, digital marketing, video animation, वेगवेगळे या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत. मग याच्यामध्ये असे कोण लोक आहेत की ज्यांना ग्राफिक्स डिझायनिंग करून पाहिजे किंवा असे कोण लोक आहेत ज्यांना प्रोग्रामिंग करून हवं आहे. म्हणजे तुम्हाला क्लायंट शोधण्यासाठी इकडे तिकडे जायची गरज नाही. तुमचा एक गिग या ठिकाणी तयार करायचा असतो. फायवरवर जायचं, आपली थोडक्यात एक ॲड म्हणू आपण त्याला, ॲडव्हर्टाईज, त्याला गिग म्हणतात. ती गिग तुम्ही इथे बनवा, इथे टाकून द्या आणि जे कोण लोक आहेत ज्यांना ते काम करून हवं आहे ते तुम्हाला इथे शोधतील आणि तुमच्याबरोबर ते संपर्क करतील. अगदी तुमचा जसा पोर्टफोलिओ असतो तशाच पद्धतीने हा फायवर देखील तुम्हाला क्लायंट शोधायला चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. फायवर सारखाच दुसरा एक प्लॅटफॉर्म आहे अपवर्क. अपवर्क देखील फ्रीलान्सरसाठी सगळ्यात पॉवरफुल असा प्लॅटफॉर्म आहे आणि इथे देखील तुम्हाला क्लायंट सापडू शकतात. म्हणजे आपल्याला क्लायंट्स शोधण्यासाठी म्हणून हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जे आहेत हे खूप चांगल्या प्रकारे वापरता येऊ शकतात. पुढे आपण डिटेलमध्ये हे बघणार आहोत. फायवरवर जाऊन तुम्ही कशा पद्धतीने गिग तयार करू शकता, तिथून क्लायंट्स कसे शोधायचे किंवा अपवर्कवर तुम्ही कशा पद्धतीने काम करू शकता. ठीक आहे, तर मग आता पुढची ॲक्टिव्हिटी आपण काय बघितली, सर्चिंग the client. आता एकदा क्लायंट तुम्हाला इथून मिळाले की मग तुम्ही क्लायंटचं काम करून देऊ शकतात आणि क्लायंटचं काम करून दिल्यानंतर मग प्र-, प्रश्न येतो त्याच्याकडून पैसे कसे मिळवायचे, कसे घ्यायचे, पैसे कसे घ्यायचे याच्यासाठी मग ऑनलाईन तुम्हाला प्लॅटफॉर्म्स या ठिकाणी वापरावे लागतील. आता बरेच लोक काय करतात की यू पी आयचा जो क्यू आर कोड असतो, क्यू आर कोड शेअर करता आणि मग त्याच्यातून पेमेंट मागतात. That is not good way.
ती प्रॉपर पद्धत नाही आहे, तसं नका करू. पेमेंट किंवा इन्व्हॉइस घेण्यासाठी प्रोफेशनल प्लॅटफॉर्म्स असतात, जसा रेझर पे नावाचा प्लॅटफॉर्म आहे. ऑल ओव्हर वर्ल्डमधून कुठूनही पेमेंट तुम्ही याच्यावर रिसीव्ह करू शकता. म्हणजे तुमचा क्लायंट कुठेही असू द्या, तिथून तो तुम्हाला तुमचं पेमेंट जे आहे ते या प्लॅटफॉर्म थ्रू करू शकतो. सिक्युअर आहे आणि अगदी हंड्रेड पर्सेंट आपल्याला आपलं पेमेंट जे आहे ते आपल्यापर्यंत तो आणून देऊ शकतो. त्यांचे काही कमिशन्स असतात, तेवढे फक्त ते लेस करतात, मायनस करतात आणि ते ट्रान्झॅक्शन जे आहे ते आपल्यासाठी करून देतात. मग आता हा रेझर पे तुम्ही पेमेंटसाठी यूज करू शकतात. दुसरा एक आहे इन्स्टामोजो. इन्स्टामोजो देखील खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि याच्यावर देखील तुम्हाला ऑनलाईन पेमेंट रिसीव्ह करता येतं, म्हणजे एक चांगला पेमेंट गेटवे ते आपल्याला प्रोव्हाइड करतात. इन्स्टामोजोची अजून एक फॅसिलिटी आहे, ते तुम्हाला ऑनलाईन स्टोअर देखील देतात. म्हणजे तुम्ही तुमचे काही प्रॉडक्ट असतील, जसं तुम्ही कॉमिक्स डिझाईन करून देतात किंवा काही तुम्ही ग्राफिक्स डिझायनिंगचे काही लोगोज वगैरे तुमच्याकडे ऑलरेडी बनवलेत, तुम्ही इथे ऑनलाईन स्टोअर नावाचा हा एक पार्ट आहे, इथे पण तुम्ही तुमचे प्रॉडक्ट ठेवा, इथूनही विकले जातात. म्हणजे इथूनही तुम्हाला, म्हणजे हा तुम्हाला इन्स्टामोजो फक्त पेमेंट रिसीव्ह करायलाच नाही, तर तुमचा जो काही प्रॉडक्ट आहे, प्रॉडक्ट म्हणजे डिजिटल प्रॉडक्ट, तो विकायला देखील तुम्हाला या ठिकाणी मदत करू शकतो. तर इन्स्टामोजो सुद्धा अतिशय बेस्ट असा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अजून थोडं सर्च करा इन्स्टामोजोबद्दल, तुम्हाला सापडेल. तर मग आता एकदा क्लायंट मिळाला, काम झालं, पेमेंट कसं रिसीव्ह करायचं त्याच्यासाठीचे हे प्लॅटफॉर्म्स तुम्हाला आता वापरता येऊ शकतात. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं काय बघा, आता असं नका समजू की आपल्याला काम मिळायला लागलं म्हणजे झालं, आता आपले कस्टमर आपल्याकडे रोज येतील, हे काही असं नाही आहे, ट्रॅडिशनल कामासारखं काम नाही आहे. मग इथे तुम्हाला सतत शिकत राहावं लागेल, तुम्हाला अपस्किल करणं गरजेचं आहे. अपस्किल म्हणजे काय, नवीन नवीन गोष्टी शिका. जसं बघा कालपर्यंत ए आय नव्हता, ए आय नव्हता तर मग आपलं काय होतं की जसं चालू होतं तसं काम चालू होतं. पण आता ए आय आल्यामुळे काय झालं, प्रत्येकाला वाटायला लागलं की ए आय शिकावं लागेल, म्हणजे ए आय जो शिकणार नाही तो मागे पडून जाईल. मग ए आय शिकणे हे काय झालं, अपस्किलिंग. तसं तुम्ही तुमचं स्किल जे आहे ते अपग्रेड करा. आणि तुमचं स्किल अपग्रेड कसं करा, तर ऑनलाईन करू शकतात. म्हणजे त्याच्यासाठी काही कुठे तुम्हाला कोर्सेस लावायची गरज नाही किंवा कुठे जायची गरज नाही. ऑनलाईन घरी बसून तुम्ही तुमचं स्किल अप अपग्रेड करू शकतात. त्याच्यासाठीचे बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत, जसं कोर्सेरा नावाचा प्लॅटफॉर्म आहे, याच्यावर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट वेगवेगळ्या स्किलचे कोर्सेस करू शकतात. सगळ्या प्रकारचे कोर्सेस तुम्हाला इथे सापडतील. खूप सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे कोर्सेरा. त्याच्यानंतर युडेमी नावाचा देखील एक प्लॅटफॉर्म आहे, याच्यावर देखील तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे स्वतःला अपस्किल करता येऊ शकतं. खूप चांगले चांगले करिअर ओरिएंटेड कोर्सेस या ठिकाणी तुम्हाला मिळतात, चांगलं स्किल आपल्याला या ठिकाणी डेव्हलप करता येऊ शकतं. आणि अजून एक प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे great learning. Great learning platform देखील आपल्याला चांगल्या प्रकारे घरी बसून शिकायला मदत करतो. बघा मित्रांनो, फ्रीलान्सिंग करताना एवढ्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागतो. म्हणजे अगदी सुरुवातीपासून आपण काय केलं की सगळ्यात पहिल्यांदा तुमची निश कोणती आहे ती तुम्ही ठरवली की आपण नेमकं काय काम करून देऊ शकतो किंवा काय ट्रेंड करतंय मार्केट, म्हणजे जे आपण करून देऊ शकतो. आणि त्याच्यानंतर निश फाइंड आउट झाल्यावर मग तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार करा.
मी तुम्हाला दाखवलं कुठले प्लॅटफॉर्म्स असतात पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी. तो पोर्टफोलिओ जो आहे तो आपण तयार करून घ्या आणि मग तयार झालेला पोर्टफोलिओ जो आहे तो तुम्ही तुमच्या क्लायंट्सला देणार. मग पुढची ऍक्टिव्हिटी काय आहे? मग क्लायंट कसे सर्च करायचे, सर्च करायला कुठले कुठले प्लॅटफॉर्म्स आपण वापरू शकतो ते तुम्हाला या ठिकाणी कळलं. क्लायंट सर्च झाला, एखाद्या क्लायंटचं काम तुम्हाला मिळालं, काम करून दिल्यानंतर मग त्याच्याकडून पेमेंट कसं घ्यायचं, त्याच्यासाठी मग तुम्हाला पेमेंट इन्व्हॉइसिंगसाठी मी तुम्हाला काही प्लॅटफॉर्म्स या ठिकाणी सांगितले. आणि मग इथे फक्त थांबायचं नसतं, तर आपल्याला पुन्हा आपलं स्किल जे आहे ते अपग्रेड करत राहावं लागतं. आणि शेवटचा पार्ट आपण या ठिकाणी काय बघितला, how to upskill our self, आपल्याला स्वतःला कसं डेव्हलप करायचं, कसं अपस्किल करायचं, म्हणजे जेणेकरून आपण अजून चांगल्या प्रकारचे कामं फ्रीलान्सिंगमध्ये करून देऊ शकतो. तर अशा पद्धतीने हा पूर्ण रोडमॅप आहे. तर मित्रांनो, फ्रीलान्सिंगचा हा रोडमॅप बघितल्यानंतर तुमची आयडिया फ्रीलान्सिंग बद्दलची बऱ्यापैकी क्लिअर झाली असेल की फ्रीलान्सिंग एक्झॅक्टली कसं केलं पाहिजे आणि त्याच्यात कुठल्या कुठल्या गोष्टी आपण इम्पॉर्टंट आहेत आणि त्या कशा हँडल केल्या पाहिजे याची आयडिया तुम्हाला नक्की आली असेल. आता तुम्हाला फ्रीलान्सिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही इथून पुढच्या व्हिडिओ नक्की बघा, ज्यामध्ये तुम्हाला फ्रीलान्सिंग प्रॅक्टिकली कसं केलं जातं, कुठले कुठले प्लॅटफॉर्म्स आहेत आणि त्याचबरोबर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये ए आय कसं वापरू शकतो हे मी तुम्हाला इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये सांगणार आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलीच असेल, तुम्ही लाईक करून घ्या आता पटकन आणि व्हिडिओला तुम्ही शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये, त्यांनाही त्याचा फायदा होऊ द्या. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चला आपण भेटू आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.